देवगड तालुक्यातील दाभोळे मुख्य रस्ता ते पावणाई मंदिर येथून दाभोळे बौद्धवाडी ते राणेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर गेली 20 वर्ष डांबरीकरण झालंच नाहीये. केवळ निवडणुका आल्या की रस्त्याचं भूमिपूजन केलं जातं, अशी प्रतिक्रिया मनसे तालुकाध्यक्ष संतोष मयेकर यांनी दिली आहे. तसेच कोकणसाद लाईव्हशी बोलताना स्थानिक ग्रामस्थांनी याबाबतच्या समस्या देखील व्यक्त करत नाराजी व्यक्त केली आहे.
माझं नाव श्रीकृष्ण सदाशिव घाडी. मी या दाभोळे गावचा ग्रामस्थ आहे आणि आमच्या गावात जो काही देवगड आचरा रोड दाभोळे बौद्धवाडीपर्यंत जो आहे मुख्य रस्ता, तिथपासून दाभोळे बौद्धवाडीपासून तळेबाजारकडे जाणारा रस्ता आज आमच्या गावातून वाडीतून जातो आहे, 3 वाडीतून जात आहे. तर त्या रस्त्याची आज दुरावस्था जी आहे ही आज जवळजवळ कित्येक वर्ष, आज जवळजवळ 15 वर्ष या रस्त्यावरती डांबर हे पडलेलंच नाही आहे. तर या रस्त्याची दुरावस्था अशी आहे की आज तुम्ही प्रत्यक्षात तो व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये तुम्ही पाहिलाच असेल. तर त्या रस्त्याची अशी हालत आहे की आज गरोदर माता किंवा आजारी पेशंट ह्याच्यात हॉस्पिटलमध्ये न्यायचं असेल तर त्या ठिकाणी का हालत सहन करावी लागते आहे ग्रामस्थांना, हे तुम्ही पाहिलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर या रस्त्यासाठी जी काय सुधारणा करण्याची आहे ती लवकरात लवकर व्हावी एवढीच अपेक्षा ठेवतो.
दाभोळे बौद्धवाडी ते वरेरी मार्गे आपला तळे बाजार या ठिकाणी जो जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यावर आज जवळजवळ 15 वर्ष काही काम झालेले नाही. खड्डे भरपूर आहेत, लोकांना भरपूर त्रास होतो. तिकडे बागा आहेत तरी पण जाण्या येण्याचा खूप त्रास लोकांना होतो. तरी एखादी जर गरोदर बाई असेल तर तिला न्यायचं असेल तर खूप त्याला म्हणजे खड्ड्यातून न्यावं लागतं आहे, अशी परिस्थिती आहे. आज 15 वर्ष याचे काय काम होत नाही आहे. तरी तुम्ही या चॅनलच्या मार्फत लोकांना दाखवा आणखी लवकरात लवकर हा रस्ता होण्यासाठी काहीतरी करा.
जय महाराष्ट्र. मी संतोष मयेकर, देवगड तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनासा. आज मी दाभोळे बौद्धवाडी ते राणेवाडी हा रस्ता आहे. ह्या रस्त्याच्या मधोमध तिमलाडी म्हणून एक जागा आहे, त्या ठिकाणी उभा आहे. ह्या रस्त्याची अवस्था बघा काय ते, त्याच्या पुढचं मी सांगतो तुम्हाला काय आहे ते या रस्त्याबद्दल. गेले 20 ते 22 वर्ष हा रस्ता कोणीही केलेला नाही. याच्या आधी लोकसभेच्या आधी या रस्त्यासाठी स्थानिक सत्ताधारी यांनी नारळ वाढवून गेलेले आहेत लोकसभेपूर्वी. लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता जिल्हा परिषद यायला झाली, तरी ह्या रस्त्याला कोणी वाली नाही.
माझं प्रशासनाला विनंती आहे की ह्या रस्त्याचं काम का असेल ते लवकरात लवकर करून घ्यावं, नाहीतर स्थानिक गावकऱ्यांच्या सह्यानिशी पत्र घेऊन PWD कार्यालयात ठिय्या आंदोलन केला जाईल असं माझ्याकडनं इशारा समजा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.